त्यांचं वाउचर स्कॅन करून त्यांना त्या सरकारच्या वेगवेगळे डिपार्टमेंट वेगवेगळी कामं करतात. त्या एम एस एम ईच्या माध्यमातून तुम्हाला किट ते उपलब्ध होणार आहे. पाठपुरावा आम्ही करणारच आहोत. आमचं प्रशिक्षण ही आमची जबाबदारी जरी असली तरी शेवटपर्यंत विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टी मिळाव्या याचा अट्टहास आमचा असतो. त्यामुळे आम्ही सातत्याने मंत्रालयाच्या फॉलो फॉलोअपमध्ये आहोत आणि ते सगळं मिळायला पाहिजे विद्यार्थ्यांना, यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नरत असतो. आणि यासाठी आम्हाला कायम गायडन्स करतात ते डॉक्टर नितीन गांधी सर. म्हणजे मागच्या वीस वर्षामध्ये जनशिक्षण संस्थांमध्ये सरांचा कार्यकाल ऑलमोस्ट दहा वर्षाचा आहे आणि या दहा वर्षात एक सुंदर इमारत त्या ठिकाणी उभी राहिली. ही जागा आम्ही खरेदी केली आणि ही सगळी प्रॉपर्टी भारत सरकारची, हे विशेष आहे. म्हणजे जनशिक्षण संस्थांचे कर्मचारी, बोर्ड मेंबर यांच्या विशेष प्रयत्नातून डोनेशन गोळा करून सरकारसाठी जागा घेणारी आणि सरकारसाठी साडेचार करोडची इमारत बांधणारी पहिली संस्था आहे. आणि म्हणून आम्ही सरकारशी भांडत असतो की आम्ही जर एवढं करतो तर तुम्ही का नाही करत. आणि हे सगळं आम्हाला गांधी सरांकडून शिकायला मिळालं. आम्ही बऱ्याच गोष्टींमध्ये आमची जबाबदारी संपली की आम्ही हात वर करू शकतो, पण सरांचं कायम म्हणणं असतं की जी योजना आहे ती फुलफिल झाली पाहिजे आणि त्या शेवटच्या माणसापर्यंत शेवटची गोष्ट पोचली पाहिजे, यासाठी तुम्ही लढा. पगार तुम्हाला मिळतो तुमच्या कामाचा, पण सॅटिस्फॅक्शन आहे किंवा तुमची सामाजिक जबाबदारी आहे तीही आहे की त्या व्यक्तीपर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचल्या की नाही तुम्ही बघितलं पाहिजे. आणि सरांचं मार्गदर्शन आपल्याला कायम गरजेचं असतं आणि सर कायम संस्थेत वेळ देत असतात. खास करून अनेक पेशंट तिथे वाट बघतात सरांची, ते सारखे फोन येतात, पण सर सगळा सांभाळून या ठिकाणी येतात. त्याचबरोबर बेलेकर मॅडम पण आमच्या जनशिक्षणच्या विद्यार्थी होत्या तुमच्यासारख्याच, त्यानंतर त्या जनशिक्षणच्या प्रशिक्षिका झाल्या, नंतर त्या जनशिक्षणच्या बोर्ड मेंबर झाल्या. त्यांनी स्वतःचं गार्मेंट काढलेलं आहे. तीन हजार लोक त्यांच्याकडे कामाला आहेत, लक्षात घ्या. म्हणजे आपला विद्यार्थी काय करू शकतो आणि ते आता बोर्ड मेंबर आहेत. राज्यपालांबरोबर त्यांच्या स्टेजवरती बसण्याची संधी त्यांना मिळाली. ही जनशिक्षणची खूप मोठी अचिव्हमेंट आहे. म्हणून मी सरांना विनंती करेल की आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन.